उजळून निघेल भाग्य, अशक्यही होईल शक्य. कल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में प्रलय होएगी, बहुरी करेगा कब. संत कबीर यांचा प्रसिद्ध असलेला असा हा दोहा आहे. उद्या करायचं काम आज कर आणि आज जे करायचं असेल ते आत्ता कर, असं त्यातून त्यांना सांगायचं आहे, जे मिथुन राशीच्या जातकांनी या फेब्रुवारी महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवं. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण मिथुन राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले हे तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. मिथुन राशीचे स्वामी बुधदेव आहेत, जे बुद्धीचे कारक म्हणून ओळखले जातात. असे बुधदेव या महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या अष्टम स्थानातून प्रवास करीत आहे. पत्रिकेतील अष्टम स्थान हे अडथळे आणि अडचणीचं स्थान असतं, ज्यामुळे कळत नकळत स्वतःच्या हातून एखाद्या कामात विलंब होणं हा विभाग इथे येतो. मात्र अकरा फेब्रुवारीला तुमचे राशी स्वामी कुंभ राशीत म्हणजे तुमच्या भाग्यस्थानात प्रवेश करतील. तेथून तुमच्या व्यक्तिमत्वात सकारात्मकता निर्माण होईल. या काळात तुम्ही केलेलं कार्य हे भाग्यवर्धक ठरेल. त्यामुळे व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने हा महिना मिथुन जातकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण राहणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात मिथुन राशीच्या धनस्थानावर अनेक ग्रहांची दृष्टी राहणार आहे. धन प्राप्त होणं, धनात वृद्धी घडून येणं, धनसंचय होणं या सर्व दृष्टीने हा कालखंड तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल, ज्यामुळे कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येईल. तुमच्या घरी नातेवाईकांचं येणं जाणं सुरू राहील. या सर्व दृष्टीने तुम्हाला अत्यंत समाधान आणि आनंद प्राप्त होणार आहे. या काळाचा पूर्ण लाभ घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी रविदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात रविदेव तुमच्या अष्टम स्थानात विराजमान आहे, तर दुसऱ्या पंधरवाड्यात ते तुमच्या भाग्यस्थानात प्रवेश करणार आहे. अर्थात दुसरा पंधरवाडा हा परिश्रमाच्या दृष्टीने जास्त सकारात्मक राहील.
फेब्रुवारी महिन्यात रविदेव हे निर्बली असणार आहे, कारण ते शनिदेवांच्या दोन्ही राशीतून प्रवेश कर प्रवास करणार आहे. निर्बली असलेला ग्रह अनेक वेळा पुरेशी फळं देऊ शकत नाही, म्हणून मिथुन जातक आपलं काम उद्यावर ढकलण्याचा प्रयत्न करतील, ते तुम्ही अजिबात करू नये हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी पुन्हा एकदा बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण राशी स्वामीसह ते तुमचे चतुर्थेश देखील आहेत. म्हणजे बुधदेव तुमच्यासाठी वास्तू वाहनाचे देखील कारक आहे. ते अकरा फेब्रुवारीला कुंभ राशीत म्हणजे तुमच्या भाग्यस्थानात प्रवेश करतील, तेव्हा केंद्राचा स्वामी त्रिकोणात ही अत्यंत सकारात्मक स्थिती निर्माण होईल, ज्यामुळे तुमच्यासाठी वास्तू वाहनाचे शुभयोग निर्माण होतील. विशेष बाब म्हणजे गुरुदेवांची दृष्टी देखील तुमच्या चतुर्थ स्थानावर आहे. अशा शुभयोगात जर तुम्ही नियोजन केलं, योग्य वास्तू खरेदी केली तर तुमच्यासाठी लाभदायक ठरेल किंवा असलेल्या वास्तूचं नूतनीकरण देखील तुम्ही करू शकता. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक राहील. या काळाचा उपयोग करून घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे पंचमेश आहेत. शुक्रदेव या काळात उच्चीचे असून दशम या केंद्रस्थानात विराजमान आहे, जी अत्यंत सकारात्मक बाब म्हणता येईल, ज्यामुळे जे जातक प्राथमिक शिक्षण घेत असतील त्यांची उत्तम प्रगती होईल. माध्यमिक शिक्षण असेल तर त्याहून उत्तम प्रगती होईल. उच्च शिक्षण असेल तर तुमचं सुरू असलेलं असेल तर तुमची मोठी प्रगती आणि सोबतच जॉब प्लेसमेंट या दोन गोष्टी होऊ शकतात. म्हणून हा महिना तुमच्यासाठी अधिक महत्त्वपूर्ण राहील. याशिवाय संतती सुख आणि संततीपासून मिळणारं सुख या दोन्ही गोष्टी तुम्हाला प्राप्त होतील. विवाह इच्छुक वधूवरांसाठी विवाहाचे शुभयोग जुळून येण्याची शक्यता आहे. या काळाचा सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता हा महिना मिथुन जातकांसाठी थोडा काळजीचा राहील, कारण आरोग्यविषयक काही समस्यांचा सामना तुम्हाला करावा लागणार आहे. गळ्याशी संबंधित काही समस्या, सर्दी, खोकला तुम्हाला होऊ शकतो, त्यामुळे आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. आरोग्य सुदृढ राखण्यासाठी योग, प्राणायाम, ध्यानधारणा या चांगल्या गोष्टींची सवय लावून घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी हा महिना प्रगतीचा म्हणता येईल. नोकरीमध्ये अनेक पद्धतीने धनलाभ होणं, प्रमोशनच्या संधी मिळणं, तुमच्या कामाचं कौतुक केलं जाणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होणार आहे.
व्यवसायाच्या वृद्धीसाठी तुम्ही खर्च करणार आहात, काही प्रवास करणार आहात जे तुमच्यासाठी लाभदायक ठरतील. थोडक्यात नोकरी आणि व्यवसाय या दोन्ही दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी यशाचा, प्रगतीचा म्हणता येईल. त्या काळाचा लाभ घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्येश भाग्यस्थानात विराजमान आहे, जी अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणता येईल. तसंच तुमच्या दशम स्थानात शुक्रदेव विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे त्यांनी मालव्य राजयोग निर्माण केला आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत मोठा राजयोग मानला जातो. त्यामुळे त्यालाही आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. विशेष बाब म्हणजे या महिन्यात तुमचे भाग्येश प्रबळ झालेले आहेत, त्यामुळे ते तुम्हाला सर्वोत्तम फळं देणार आहे. म्हणून हा देखील एक मोठा शुभ संकेत म्हणता येईल. थोडक्यात असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे, त्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या कर्मस्थानात राहू आणि शुक्र हे दोन महत्त्वपूर्ण ग्रह विराजमान आहे. शुक्रदेव तुमचे पंचमेश असून कर्मस्थानात ते उच्चीचे झालेले आहे, त्यामुळे त्यांच्याकडून तुम्हाला अत्यंत सकारात्मक फळं प्राप्त होतील. राहू ग्रह देखील तुमच्या कर्मस्थानात आहे. राहू दसमे तो दुनिया बसमे असं आपल्याकडे म्हटलं जातं. त्यात राहू शुक्र युती म्हणजे अशक्य कामं शक्य होणं असा हा या विषयातील महत्त्वाचा विभाग येतो. त्या ज्यामुळे अत्यंत कठीण व अशक्य वाटणारी कामं या काळात यशस्वीरित्या पूर्ण कराल, त्याचा दीर्घकालीन लाभ होताना दिसत आहे. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी मंगळदेवाची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे मंगळदेव या काळात तुमच्या राशीत विराजमान आहे, त्यामुळे भरपूर लाभ प्राप्त होणं. विशेष बाब म्हणजे लाभेश चोवीस तारखेला मार्गी देखील होणार आहे. याशिवाय गुरुदेव तुमच्या व्ययस्थानात विराजमान असून चार तारखेला ते मार्गी होणार आहे. एकंदरीत लाभाच्या दृष्टीने तुमच्यासाठी सकारात्मक कालखंड निर्माण झाला आहे, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी या महिन्यात काही अनपेक्षित खर्च व काही नियोजनबद्ध खर्च असे दोन्ही खर्च निर्माण होताना दिसत आहे. वास्तू, वाहन, घराचं नूतनीकरण, हौसमौज फिरणं अशा अनेक कारणांसाठी तुम्ही खर्च करणार आहात, जे तुमच्यासाठी उपयुक्त देखील ठरतील. म्हणून तुम्ही आधी तशी मानसिकता तयार तयार करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी या महिन्यातील दहा, वीस आणि अठ्ठावीस हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशदायक राहतील, तर आठ, सतरा आणि सव्वीस हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहे. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार फेब्रुवारी महिन्याचा विचार केला असता आपल्या ग्रंथामध्ये गायत्री मंत्र अनेक प्रकारे उपलब्ध करून देण्यात आले आहे. राशीप्रमाणे, राशी स्वामीप्रमाणे, बदलणाऱ्या रोजच्या गोचरप्रमाणे आपण त्याचं पठण करू शकतो. त्यानुसार मिथुन राशीसाठी सांगायचं झाल्यास ओम गजध्वजाय विद्ये सुखहस्ताय धीमहि तन्नो बुध प्रचोदयात हा मंत्र तुम्हाला सुचवण्यात येत आहे. त्याचे पठण दररोज किमान पाच वेळा करा, अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. म्हणून हा उपाय नक्की करा. अशा पद्धतीने फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हा महिना मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी कसा राहील हे सांगण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुमच्या राशीचा तुम्ही पाहिला, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.